बघा दत्तवाडी मंदिर, याचे कार्यकर्ते बघा.
हा हा देते थांब जरासच दे हा, खाणार नाही फेकून देते प्रसाद घ्या.
ज्या महिलांनी हळदी कुंकवाचा हळदी कुंकू घ्यायचं बाकी आहे, त्या महिलांनी स्टेजवर यायचं आहे. मंडळाच्या महिला मंडळ आता या स्टेजवर.
ए अरे इकडे बघा, ए इकडे बघा शांत. होय.
तर मुलांनी सुद्धा तिकडे लाईन मध्ये जायचं आहे. महाप्रसाद जेवणासाठी मुलांनी तिकडे शाळेचे.
मस्त बोला. माहीत नाही, बोला तुम्ही, त्यांचं संपलं की बोला.
चरणाच्या प्रतापे पाकले पाणी जो बाळा जो रे जो, चरणाच्या प्रतापे पाकले पाणी जो बाळा जो रे जो.
बंदी शाळेमध्ये आले परतुनी जो बाळा जो रे जो.
बंदी शाळेमध्ये आले परतुनी जो बाळा जो रे जो. बंदी शाळेमध्ये आले परतुनी जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी ढोल सनाई वाजू लागले नंदाच्या दारी, आनंद भरात सुचेना काही, यशोदा माईचा जीव झाला वेडा जो बाळा
जो रे जो. यशोदे माईचा जीव झाला वेडा जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी चौथा आनंद भरला गोकुळी नवीन चंद, पाहुनी सारे नाचे गोविंद जो बाळा जो
रे जो. पाहुनी सारे नाचे गोविंद जो बाळा जो रे जो. पाहुनी सारे नाचे गोविंद जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी आली वेली ना फुले नवी पालवी, हर्ष मावेना गोकुळ गावी
जो बाळा जो रे जो. हर्ष मावेना गोकुळ गावी जो बाळा जो रे जो. हर्ष मावेना गोकुळ गावी जो बाळा जो रे जो.
सहाव्या दिवशी सटवी पूजन साऱ्या गावामध्ये वाटी दिवान, नरनारी सारे गोळा होऊन रिजवीती बाळाला नाचून गाऊन
जो बाळा जो रे जो. नाचून गाऊन जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी साती अप्सरा लिंबू नारळ टाका उत्तरा, पाणी घालीते सखिया सुंदरा
जो बाळा जो रे जो. पाणी घालीते सखिया सुंदरा जो बाळा जो रे जो. पाणी घालीते सखिया सुंदरा जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवसाची ऐकावी रीत ताटामाटाने बाळा संगती, बाळंतीला नाऊ घालीती जो बाळा जो जो रे जो. बाळंतीला नाऊ घालीती जो बाळा जो जो रे जो.
बाळंतीला नाऊ घालती जो बाळा जो रे जो. बाळंतीला नाऊ घालती जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नवा दिवस उंदडा इक्ष लाभो बाळास, खेळणे पाळणे वाईन खास जो रे जो.
जो
खेळणे पाळणे वाईन खास जो बाळा जो रे जो. खेळणे पाळणे वाईन खास जो बाळा जो रे जो. लवंकुशाचा हलवी वाल्मिकी मुनी ओ, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी. आगर टोपरे बाळाला, हिरवी साडी राधाईला, राधा घेऊन आली ओ, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी. हळद कुंकवाचे वाण आली राधाई घेऊन, राधा घेऊन आली ओ, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी. सन अठराशे सत्त्याण्णव सालात आनंद झाला करवीर शहरात, पहिल्या शुक्रवारी श्रावण महिन्यात उतराव झाला शाहू राजास जो बाळा जो रे जो. उतराव झाला शाहू राजास जो बाळा जो रे जो. शाहू राजाची पुण्याई तोरा गुडा उभ्या शहरात झाले तोफेचा मार, झाला आनंद होतो गजर, पान सुपारी वाटी साखर जो बाळा जो रे जो. पान सुपारी वाटी साखर जो बाळा जो रे जो. शाहूच्या गादीला चढले भूषण, आनंद झाला पुत्र पाहून, मान पान करणी आल्या जाऊन, करीती संस्कार बाळावरून, वाटीती विडे माना प्रमाण जो बाळा जो रे जो. वाटीती विडे माना प्रमाण जो बाळा जो रे जो. दोन्ही कन्यावरी जन्माला हिरा, मोठ्या मोठ्या शहराने पाठविल्या तारा, बैदाय कायदामध्ये फोडिल्या मोरा, जागोजागी निशाने तोरणे भरा, पहिल्या दिवसाचा मजकूर सारा जो बाळा जो रे जो. पहिल्या दिवसाचा मजकूर सारा जो बाळा जो दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, हत्तीवरुनी वाटी साखर, घोडे कोतवाल जिलेबी पुड, गणगाना बाजा होतो सुंदर, घरोघरी वाटी भरून साखर जो
बाळा जो रे जो, घरोघरी वाटी भरून साखर जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी त्रिगुण मूर्ती दत्ताची छाया बालकावरती, आपल्या नावाने पाषण करीती, करुणी पूजा ओवाळी आरती.
जो बाळा जो रे जो, करुणी पूजा ओवाळी आरती जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी चंद्र पूजेचा, गजानन महाराज सायक बाळाचा, खेळ खेळतो कृष्ण गोकुळचा, प्रकाश पडला माली सूर्याचा जो बाळा
जो रे जो, प्रकाश पडला माली सूर्याचा जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवीचा मान, तिला आज्ञा दिली परमेश्वरानं, लिहिते अक्षर आपल्या हातानं, कुवारणी पूजून झाला सन्मान, हळद कुंकू घेऊन नर नारी जाना जो
बाळा जो रे जो, हळद कुंकू घेऊन नर नारी जाना जो बाळा जो रे जो.
सहाव्या दिवशी सहा उल्हास, सडा सर्वन केले वाड्यास, तेल सुवासिक लावी अंगास, पाणी घाली ती तान्या बाळास
जो बाळा जो रे जो, पाणी घाली ती तान्या बाळास जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी साती आचरा, गुप्त रीतीचा घाली ती पेरा, लिंबू नारळ टाका उतारा, दृष्ट काढोनी लावती अंगारा जो बाळा
जो रे जो, दृष्ट काढूनी लावती अंगारा जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी आठवा आनंद, पोटी जन्मले कृष्ण गोविंद, हार पुष्पाचा सुटला सुगंध जो
बाळा जो रे जो, हार पुष्पाचा सुटला सुगंध जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाळणे वाईन तुझला, कृष्ण पालक लाभू दे मजला, कृष्ण पालक लाभू दे मजला
जो बाळा जो रे जो, कृष्ण पालक लाभू दे मजला जो बाळा जो रे जो.
दहाव्या दिवशी दहा उल्हास, सडा सर्वन केले वाड्यास, पाणी घाली ती तान्या बाळास जो बाळा जो रे जो,
पाणी
अकराव्या दिवशी अकरावा लिंग दासरामाचा उभा प्रजंग, पाची असता रे प्रभूच्या संग जो बाळा जो
रे जो, पाची असता रे प्रभूच्या संग जो बाळा जो रे जो.
बाराव्या दिवशी केले बाराशाला सोन्याचा पाळणा मोतन गुंपीला, अंगरे टोपरे किनका पित्याला, दत्तात्रय नाव शोभे बाळाला
जो बाळा जो रे जो, दत्तात्रय नाव शोभे बाळाला जो बाळा जो रे जो.
सर्व झाला दत्तराज जन्माशी आला, सुलोचना कदम बसली गायाला
जो बाळा जो रे जो, सुलोचना कदम बसली गायाला जो बाळा जो रे जो. गुरु महाराज की जय, देवी माते की जय.
हे बघा, पाळण्याचं काम आता इकडे झालेलं आणि या माणसांनी इकडे पाळणा वगैरे पूर्ण अशी तयारी केलेली इकडे. पूर्ण अशी मंडळी आहे दत्तवाडीतली.